आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ आहे स्किप न करता बघा. शेतकरी बांधवांना अखेर हा पीक विमा हा वाटप सुरू झालेला आहे. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे गावानुसार आणि त्याचबरोबर ते जिल्ह्यानुसार आपण सरसकट यादी आहे ही आता तात्काळ व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. शेतकरी बांधवांनो, काही जे शेतकऱ्यांच्या म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये किंवा काही गावांमध्ये पीक विमा वाटप होतात किंवा काही जिल्ह्यांचं व्हिडिओमध्ये राह म्हणजे सांगणं राहून जातं, तर शेतकरी बांधव आहेत ते वाईट वाईट कमेंट करतात, तर प्लीज कृपया करून असे वाईट कमेंट करू नका, कारण कसं आमच्यापर्यंत जेवढी माहिती आहे ते आम्ही ते तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतो. बाकी सगळं सरकारच्या हातामध्ये आहे, ते सरकार आता कसं काय करतं नियम त्या सगळ्या गोष्टी आम्ही सांग आम्हाला हे नाही आहे, परमिशन नाही आहे या सगळ्या गोष्टींची म्हणजे यूट्यूबवरती हे करण्याची. त्यामुळं शक्यतो शेतकरी बांधवांना कृपया करून निगेटिव्ह कमेंट करणं बंद करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती पीक विमा हा मंजूर झालेला आहे त्याची यादी आपण सरसकट पाहून घेऊया. पहिला जिल्हा येतोय ना जे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये तीन लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत. त्याचबरोबर ती रक्कम एकशे पंचावन्न कोटी चौऱ्याहत्तर लाख इतका निधी वितरित करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. जळगावमध्ये सोळा हजार आठशे एक एकतीस शेतकरी पात्र आहेत. एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख आपल्याला निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. अहमदनगरमध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी पात्र असून पीक विम्यासाठी तर निधी वितरित करण्याचा निर्णय चौसष्ट कोटी अठ्ठ्याऐंशी लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. अहमदनगरमध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस, तर त्याचबरोबर ते सोलापूरमध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस आहेत शेतकरी आणि त्याचबरोबर ती एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख हा निधी वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सोलापूर सॉरी सातारामध्ये चाळीस हजार चारशे सहा शेतकरी पात्र आहेत. त्याचबरोबर ती सहासष्ट कोटी चौऱ्याहत्तर लाख इतका निधी वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर ते नेक्स्ट आपण पाहून घेणार आहोत सहावा जिल्हा आहे सांगली. सांगलीमध्ये अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर तर शेतकरी पात्र असणार आहेत. त्याचबरोबर ती बावीस कोटी चौसष्ट लाख इतका निधी वितरित करण्याचा मंजूर करण्यात आलेला आहे. बीडमध्ये सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत पीक विम्यासाठी आणि निधी आहे हा दोनशे चौवेचाळीस कोटी एकवीस लाख इतका आहे. त्याचबरोबर ते आठवा जिल्हा बघणार आहोत बुलढाणा. बुलढाणामध्ये छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र असणार आहेत. त्याचबरोबर ती अठरा कोटी पंच्याऐंशी लाख इतका निधी वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. नववा जिल्हा आहे, पुढे आपण वळूया धाव धाराशिव. सात लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न इत <coughs> इतके शेतकरी पात्र आहेत. त्याचबरोबर ती निधी हा सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख इतका आहे. अकोलामध्ये चार लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे वीस शेतकरी पात्र ठरवण्यात आले आहेत आणि दोन दोनशे अठरा कोटी त्याचबरोबर ते एकोणतीस लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. कोल्हापूरमध्ये दोनशे अठ्ठावीस तर शेतकरी पात्र आहेत तर तेरा लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. जालनामध्ये तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ती एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख इतका निधी वितरित करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. परभणीमध्ये चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ते दोनशे सहा कोटी एक अकरा लाख इतका निधी वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी पात्र आहेत. बावन्न कोटी एकवीस लाख इतका शेतकरी शेतकऱ्यांना निधी हा वितरित करण्यात येणार आहे. लातूरमध्ये दोन लाख एकोणीस हजार तीनशे पस्तीस शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ते दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. अमरावतीमध्ये दहा हजार दोनशे पासष्ट कोट सॉरी शेतकरी आहेत ते पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ते आठ लाख रुपये हा शेतकऱ्यांना मिळणार आहेत. सोळा जिल्ह्यातील लाभार्थी म्हणजे आपण आता हे सोळा जिल्हे बघितलेले आहे. एकूण सोळा जिल्ह्यातील लाभार्थ्यांची शेतकऱ्यांची संख्या पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन आहे आणि त्याचबरोबर ते एकूण मंजूर रुपये किती केलेले आहे एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपये. तर एवढा शेतकऱ्यांना पीक विमा हा उर्वरित शेतकऱ्यांना राहिलेला होता आणि लवकरात लवकर ही हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावरती वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मेन म्हणजे काय, लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आता शासन आहे हे जागा झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खा शेतकऱ्यांचा विचार करता त्याच्यासाठीच शेतकऱ्यांचा विचार करूनच शेतकऱ्यांना आपल्याला कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई किंवा नमो शेतकरी महासन्मान योजना, पी एम किसान योजना याचे हप्ते आहेत हे वितरित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ते पीक विम्याबद्दल पण अपडेट आलेलं होतं. त्याच सगळ्यात महत्त्वाचं सांगता येते हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वितरण सुरू झालेलं आहे आणि ज्यांच्या खात्यामध्ये रक्कम आली असेल नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगा. याच्या व्यतिरिक्त आपल्याला उर्वरित जिल्ह्यातील शे शेतकऱ्यांचे म्हणजे जेवढे उर्वरित जिल्हे आहेत त्या शेतकऱ्यांना पुढच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा हा वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ती हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. याच्या व्यतिरिक्त अजून काही पीक विम्याबद्दल अपडेट आलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.